Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025 याकरता आम्ही सप्तसूर साधक परिवार Anahat संगीत अकादमीचे विद्यार्थी Anahat गान प्रस्तुत करीत आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य, चंद्र आणि इतर ग्रह जीवनाच्या विविध पैलूंवर जसे व्यक्तिमत्व, आरोग्य, नाती आणि अध्यात्म यावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतात. जन्मावेळी ग्रहांची स्थिती व्यक्तीच्या जीवनातील उद्दिष्टे, वर्तन आणि कर्म ठरवते. ग्रहांचे अनुकूल व प्रतिकूल परिणाम समजून घेण्यासाठी ज्योतिषीय उपाय जसे की मंत्र, रत्न आणि अनुष्ठान केले जाते. तसेच आध्यात्मिक उपचारात संगीतोपचार हा पूर्वापार प्रचलित असलेला उपचार आहे. आता तो जास्त प्रचलित होत जात आहे. आता मी सगळ्या आमच्या सप्तसूर साधकांची ओळख करून देते. सूर्य, सन, माधुरी.
नमस्कार, मी माधुरी संत.
मर्क्युरी, वर्षा.
नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी.
व्हीनस, स्मिता.
नमस्कार, मी स्मिता जोशी.
अर्थ, मनीषा.
नमस्कार, मी मनीषा भुसारी.
मार्स, वसुंधरा. ज्युपिटर, मंजुश्री.
नमस्कार, मी मंजुश्री कणवर.
शनी, अविनाश.
नमस्कार, मी विंग कमांडर अविनाश मुठाळ.
युरेनस, अमित.
नमस्कार, मी अमित पेंडसे.
नेपच्यून, अनल्पा.
नमस्कार, मी अनल्पा पेंडसे.
प्लुटो, उषा.
नमस्कार, मी उषा जगताप.
असेच दोन नवीन ग्रह आपल्याकडे आता ज्यांचा शोध लागलेला आहे. GJ 504b वैजुताई.
नमस्कार, मी वैजयंती कुलकर्णी.
HD 189773b Bhushan sir.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण कुलकर्णी.
हे सर्व ग्रह आपल्या तारे आणि ग्रह ज्या आकाशामध्ये असतात ते अशा आकाश डेपिक्ट करते आहे विभा.
नमस्कार, मी विभावरी औटी.
आणि रात्रीच्या आपल्या आकाशामध्ये नेहमी चंद्र हा दिसतच असतो. चंद्र, नितीन.
नमस्कार, मी नितीन सावर्डेकर.
आता आम्ही सर्वजण Anahat गान प्रस्तुत करत आहोत.